नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की आकाश आपल्या बाबांकडे शार्दूलच्या श्राद्धाविषयी बोलण्यासाठी गेलेला असतो. तेव्हा तो बाबांना म्हणतो की बाबा, इरासोबत आपण शार्दूलचंही श्राद्ध घातलं तर चालेल का? तेव्हा माधवराव म्हणतात की चालेल ना, काही हरकत नाही आहे, पण हे सगळं वसूच्या आईवडिलांना चालणार आहे का? तेव्हा आकाश म्हणतो की ते सगळं मी बघेन, थांबा मी आईशी बोलतो. तेव्हा माधव बोलतो की नाही, मी बोलतो. हे ऐकल्यानंतर जयश्री तेवढ्या तिथे येते. ती म्हणते की काय बोलायचं आहे तुम्हाला? आकाश म्हणतो की अगं ते तेवढ्यात आकाशचे बाबा बोलतात की तू जा इथून, मी बोलतो तिच्याशी. तेव्हा जयश्री म्हणते की नाही नाही, सांग, आत्ताच सांग. तर ते त्यांच्या जिद्दीवर अडलेले असतात. ते म्हणतात की मी सांगतो म्हटलंय ना आकाश, तू जा. आकाश तिथून निघून जातो. जयश्री म्हणते की सांगा आता तरी काय झालं? तेव्हा ते म्हणतात की त्या इरासोबत शार्दूलचं सुद्धा श्राद्ध घालायचं ठरवलेलं आहे आणि यावेळेस तू काहीही बोलू नकोस. कसं आहे, आपल्याला वसूसुद्धा काही फारशी परकी नाही आहे ना, मग आपण तिच्यासाठी एवढं करूच शकतो. तेव्हा जयश्री म्हणते की आता तिच्या मेलेल्या नवऱ्याचं इथं कशाला श्राद्ध घालायचं आहे? तेव्हा माधवराव म्हणतात की तरी मला वाटलंच होतं, अगं जरा माणूस म्हणून तरी तू विचार कर वसूचा. तेव्हा जयश्री आपल्या हट्टावर पेटलेली असते. माधवराव गप्प बसतात. तेव्हा जयश्री म्हणते की ते सगळं जाऊ द्या, मी आत्ताच वसूला जाऊन जाब विचारते, तुम्ही आधी गोळ्या घ्या. ती गोळ्या द्यायला लागते तर ते गोळ्या घेण्यास नकार देतात. तेव्हा जयश्री म्हणते की असं काय करताय, गोळ्यांवर का राग काढताय, गोळ्या खा. माधवराव म्हणतात की तिनं माझा जीव वाचवला आहे आणि आपण तिच्यासाठी एवढंसुद्धा करू शकत नाही. जयश्री म्हणते की हां, तिनं जीव वाचवून एक खूप मोठं महान काम केलं आहे. जसं वसू म्हणणार आता तसंच होणार सगळं घरात. तिनं ना तुम्हाला चांगलंच गुंडाळलं आहे. हे घ्या गोळ्या, नाही बोलत मी कोणाला काय, ज्याला जसं करायचं आहे त्यानं तसंच करा, असं म्हणून ती त्यांना गोळ्या देते. इकडे वसू आपल्या आईवडिलांना फोन करते आणि सांगते की बाबा, आई एक प्रॉब्लेम झाला आहे, आकाशराव शार्दूलचं श्राद्ध घालण्याविषयी बोलतात. ते त्यावर त्या वसूची आई म्हणते की अगं पण हे कसं शक्य आहे, जिवंत मुलाचं मी नाही श्राद्ध घालणार. वसू म्हणते की जर आपण जर श्राद्ध घालायला नकार दिला तर त्यांना डाऊट येईल आणि खूप मोठा घोळ होऊ शकतो. वसूच्या बाबांनासुद्धा वसूचं म्हणणं पडतं. ते म्हणतात की वसू बाळा, तू काळजी करू नको, आपण बघू, म्हणून ते फोन ठेवतात. वसूची आई तयारच नसते. ती म्हणते की असं कसं आपण जिवंत मुलाचं श्राद्ध घालणार? तेव्हा वसूचे बाबा म्हणतात की काय, तसंही तो जिवंत असून आपल्याला काय करतोय, आधी आपल्या बायकोच्या मागे लागला, तिला नको नको करून सोडलं, आता प्रॉपर्टीसाठी आपल्याला त्रास येतोय, तसंही मुलाचं तो कुठलं काय कर्तव्य पार पडतोय. ते काही नाही, वसूला काहीच त्रास झाला नाही पाहिजे. ते दोघं तयार होतात. इकडे वसू म्हणते की आता शेवटचा पर्याय, आईनीच ठणकावून नाही म्हणून सांगितलं पाहिजे. आकाश आपल्या रूममध्ये येतो, इरावतीचा फोटो घेतो आणि तो फोटोशी बोलायला लागतो की आजकाल आपलं बोलणं जास्त होत नाही, हे बघ मी खरंच तुझ्या खूप आठवणीत आहेत, कितीही गोष्टी बदलल्या ना तरी आपलं कधीच नातं बदलणार नाही.
तो तिच्या आठवणीत रमलेला असतो. सकाळ होते, सगळीकडे श्राद्धाची तयारी झालेली असते. वसुंधरा डेकोरेशनचं सगळं जिम्मेदारी सांभाळत असते. सगळीकडे खूप गडबड असते. इकडे आकाश सकाळी आपल्या वसुं सॉरी इराची कॉपी घेऊन बोलत असतो. तो म्हणतो की इरा, तुला आवडतो ना ब्लू कलरचा शर्ट, म्हणून मी आज तुझ्यासाठी निळ्या रंगाचा शर्ट घातला आणि यावेळेस नाही, प्रत्येक वेळेसच घालतो. मला माहीत आहे तू मला बघत असशील आणि जिथे कुठून बघत असशील तिथे तू माझ्यासाठी खरंच खूप खुश असशील. तो इराशी बोलत असतो. तेवढ्यात वसू आपल्या रूममध्ये येते आणि बघते तर आकाश इराशी इराच्या फोटोशी बोलत असते. ती काही न बोलता निघायला लागते. तेव्हा आकाश म्हणतो की थांबा वसुंधरा, कशासाठी आलात? तेव्हा वसुंधरा म्हणते की काही नाही, लकी भाऊजींना फोन करून विचारा त्यांना यायला किती वेळ लागणार आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो ठीक आहे, मी विचारतो. वसुंधरा एवढंच बोलते आणि निघायला लागते. सकाळ झाल्यानंतर वसूचे बाबा आपले फोटो, शार्दूलचा फोटो पॅक करत असतात. तेव्हा आई म्हणते की अहो पण हा फोटो त्यांनी कधी बघितला असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा शार्दूलचे बाबा म्हणतात की काही नाही होणार, फोटो बघतील आणि विसरून जातील. ते व्यवस्थित पॅक करून घेऊन निघालेले असतात. तेवढ्यात शार्दूल दारातच उभा असतो. तो म्हणतो की काय, कुठे निघालात? तेव्हा ते म्हणतात की काही नाही, लग्न आहे तिकडे आम्ही निघालो. तेव्हा शार्दूल म्हणतो की लग्नाला निघालात असं वाटत नाही, असं वाटतंय श्राद्धाला निघालं. खरं सांगा काय झालं? तेव्हा शार्दूलचे बाबा म्हणतात की तुला काय हवंय, पैसे हवेत ना, जाते कपाटात ठेवलेत ते घे, पण आत्ता आम्हाला अडवू नको. शार्दूल म्हणतो की दरवेळेसच जर तुम्ही माझ्याशी असं वागला तर मी तुमच्याशी वाईट का वागेन? तेव्हा तो म्हणतो की बरं, त्या पिशवीत काय ते दाखवा. वसूचे आई बाबा पिशवी त्याच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत असतात हे त्याला दिसतं. तो मुद्दामून फ्रेम बघण्यासाठी त्या हट्ट करत असतो. तेवढ्यात बाबा म्हणतात की आम्हाला उशीर होतोय, तुला पैसे घ्यायचे असले घे, नाही तर मग इथेच वाद घालत बस. शार्दूल म्हणतो की जाऊ द्या, तसंही माझ्याकडे वेळ फार कमी आहे, मी पैसे घेऊन आलो. म्हणून तो कपाटात जातो. आई म्हणते की त्यांची बायको म्हणते अहो तुम्ही त्याला पैसे द्यायला कसे तयार झालात? त्यावर ते म्हणतात की अगं कपाटात पैसे असले तर पाहिजेत, कपाटात पैसे नाही आहेत, चल तू पटकन. ते तिथून निघून जातात. शार्दूल बाहेर येतो आणि म्हणतो की अहो बाबा ते कुठे ठेवले? तेवढ्यात त्याला कळतं की आपल्याला चांगला चुना लावलेला आहे. तो म्हणतो की एवढी मेहनत पण वाया गेली आणि माझा वेळ पण घा वाया गेला, पैसे तर काय भेटलेच नाहीत. तो तिथेच डोकं लावून बसलेला असतो. तेवढ्यात आकाशचा फोन शार्दूलला येतो आणि म्हणतो की अरे तू कधी येणार आहेस? तेव्हा तो म्हणतो की ह्या ह्याचासुद्धा सारखा घाईवरच आलेला असतो, येतोय आकाश सर येतोय, काळजी करू नका मी येतोय. तेव्हा आकाश म्हणतो की बरं ठीक आहे, लवकर ये. आकाश फोन ठेवतो आणि बाहेर तयारी किती झाली आहे ते बघायला जातो. बाहेर जातो तर त्याचा रागाचा पारा पूर्ण हाय चढलेला असतो. त्यावर सगळ्या घरातल्यांना गोळा करतो, डेकोरेशनवाल्या सगळ्या माणसांना गोळा करतो आणि ओरडायला लागतो की ही मोगऱ्याची फुलं इथं कुणी आणलीत, हिंमत कशी झाली ही मोगऱ्याची फुलं आपल्या घरात आणण्याची? इरा बेडवर पडून राहायची, साधं मोगऱ्याचं फूल बघितलं तरीसुद्धा तिला बेडवरून उठता यायचं नाही. तिचं हे बोलणं बघून वसुंधरा घाबरली.
तेवढ्यातच तनया बोलते की डेकोरेशनची जबाबदारी वसू वहिनीने घेतलेली, त्यांनीच केले. तेव्हा वसुंधरा खूप घाबरते. ती म्हणते की आकाशराव मला माफ करा, मला खरंच माहीत नव्हतं. आकाश म्हणतो की वही अवनी वहिनी मग तुम्ही तरी लक्ष द्यायचं, हिला माहीत नव्हतं पण तुम्ही तरी लक्ष देऊ शकता ना, इथून पुढे मला मोगऱ्याची फुलं घरात दिसता कामा नयेत. तो तिथून पाय आपटत निघून जातो. वसू त्याच्या मागे जाते. जयश्री म्हणते की इथे ना वसुंधरा जिथे असेल तिथे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम करून ठेवते, आता मीच जाऊन बघते. तेव्हा माधव तिला अडवतो आणि म्हणतो की तिथे जायची काहीची गरज नाही, ते दोघं नवरा बायको आहेत, त्यांचं त्यांचं ते बघून घेतील. जयश्रीला तो अडवतो. आकाश आतमध्ये जाऊन काळजीत असतो. गेल्या गेल्या वसू त्याची माफी मागायला लागते. म्हणते की आकाशराव मी चुकले, मला खरंच माहीत नव्हतं, मला तुम्हाला विचारून सगळं करायला हवं होतं. तेव्हा आकाश आपल्या इराच्या आठवणी सांगत बसतो. अहो तिला मोगऱ्याच्या फुलांचा खूप त्रास होतो, मला आज तिला त्रास होणाऱ्या एकाही गोष्टीची आठवण तिथे ठेवायची नाही. तुम्हाला माहीत नाही तिनं खूप काही झेललं आहे तिच्या आयुष्यात. तू आम्ही दोघं एकमेकांच्या आवडीनिवडी खूप जपायचो. मला निळा रंग तिला निळा रंग आवडतो आणि मलासुद्धा निळा रंग आवडतो, म्हणून तिच्याकडे खूप साऱ्या निळ्या रंगाच्याच कपडे असायचे. खूप साऱ्या आमच्या आम्ही दोघं एकमेकांची मनं जपायचो. मग अशा छोट्या मोठ्या गोष्टीत मला हलगर्जीपणा झालेला आवडणार नाही. आकाश त्याला सांभाळते. आकाश रडतो तेव्हा वसू त्याला गळ्यात मिठी मारते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. वसुंधरा आपल्या बाबांनी फोटो आणलेला तो बघते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही नाही तो फोटो काढू नका वसू, अजून बनीला त्याचे बाबा कोण आहेत हे माहीत नाही आणि त्याने फोटो बघितला तर बाबा कोण आहेत त्याचे ते कळेल आणि तो तर मलाच बाबा म्हणतो ना, त्याच्यासाठी बाबा मीच आहे फक्त. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो हो आकाशराव बरोबर बोलतायत. लगेच आईबाबासुद्धा फोटो लपवायला तयार होतात, त्यांनासुद्धा तेच हवं होतं. नशीब आकाशमुळे तो फोटो लपला. पण आता पुढे खूप मोठं संकट येताना सुद्धा दिसणार आहे. शार्दूल आणि वसुंधरा समोरासमोर येताना आपल्याला लवकरच दिसणार आहेत. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की वसू शार्दूल समोरासमोर आल्यावर शार्दूलची दादागिरी परत चालू होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.